तर मित्रांनो, हे आहेत पूर्वा दिदीचे केस आणि आज पूर्वा दिदीची कटिंग करायची आहे. तर आफ्टर कटिंग आपण तिचा लुक चेक करणार आहोत, त्यासाठी हे मोकळे केस. ठीक आहे, तर एवढे मोठे केस झाले होते, आता ते कट करायचे आपल्याला. तर मित्रांनो, आम्ही आता आलो आहोत श्रद्धा मेन्स पार्लरमध्ये पूर्वा दिदीचे केस कापण्यासाठी. हे निलेश शेठ आहेत. निलेश शेठ आता पूर्वाचा लुक चेंज करणार आहेत. आपण पूर्ण व्हिडिओमध्ये कंटिन्यू बघा. इकडे दुकानामध्ये जोरात जरा टी व्ही चालू आहे, त्याच्यावर गाणे चालू आहेत आणि मग ते बॅकग्राऊंड म्युझिक आपल्याला कॉपीराईट क्लेम येईल, त्यामुळे आपण ओरिजिनल साऊंड कट केलेला आहे. दोन हजार एकवीसमध्ये जेव्हा लॉकडाऊन झालं होतं तेव्हा पूर्वा दिदीची आपण कटिंग केली होती. स्वतः पूर्वा दिदीला छोटे केस फार आवडतात आणि मग एक दोन वर्षाचा गॅप गेला की पुन्हा तिची कटिंग करतो आपण. आता दोन हजार चोवीसमध्ये कटिंग केली आहे. कदाचित इथून पुढे मग केस वाढल्यावर नाही करणार, कारण मग ती मोठी होऊन जाईल. तिचा तसा लुक आम्हाला सर्वांना आवडतो. आणि आमचा हा गोटू दादा एकदम मास्टर आहे. मुलांची कटिंग असेल, मुलींची कटिंग असेल, एकदम फाईन करतो. त्याच्यामुळे आम्ही शक्यतो पूर्वा दिदीला इकडेच घेऊन येतो. आता जवळपास पाच वाजत आले आहेत आणि आपण आता प्रतीकला शाळेत घ्यायला जाऊ. तोपर्यंत पूर्वा दिदीची कटिंग पण फायनल होईल. प्रतीकला माहिती नाही आहे की पूर्वाला कटिंगला घेऊन येणार आहे, तर त्याला आपण सरप्राईज दिलेलं आहे आता आणि तो खूप एक्साईट होईल. त्याने बघितलं आरशामध्ये पूर्वा दिदी. ॲक्च्युली त्याचे एक्सप्रेशन तुम्हाला सा दाखवायला पाहिजे होते, पण ते बॅकग्राऊंड म्युझिकला गाणे चालू आहेत आणि तो खूप खुश झाला की पूर्वा दिदीचे केस आता मस्त छान छान मुलांसारखे केले. प्रतीकने पण कॅसेट लावली, मला पण केस कापायचे. त्याचे मुळात केस बारीक आहेत, पण आता बाल हट्ट आहे आणि त्याची कटिंग आपण करूयात. तर अशा पद्धतीने पूर्वा दिदीची कटिंग फायनल झाली आणि हा पूर्वा दिदीचा नवीन लुक आपल्यासमोर, एकदम सुंदर, एकदम छान. आता या सरांची कटिंग चालू आहे. ही आमच्या निलेश भाऊची वेगळी स्टाईल आहे. कंगव्यामध्ये वस्त्र अटकून घेतो आणि काय करतो काय माहिती, पण सगळे वाकडे तिकडे केस कापून टाकतो तो आणि एकदम sir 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 sir. त्याची वेगळी स्टाईल आहे ती, अजिबात कुठे धक्का लागून देत नाही. तुम्ही बघा ते किती रिस्की आहे. आणि प्रतीकची अशी कटिंग केली आहे की एकाच कटिंगमध्ये तीन प्रकारचा त्याला भांग पाडता येईल, तीन प्रकारची हेअरस्टाईल करता येईल. तर श्रद्धा मेन्स पार्लर एकदम छान दुकान आहे. आमचे मुलं नेहमी इकडेच जात असतात. आता गोटू दादा त्याला समजून सांगतोय की कसे कसे तो केस विंचरायचे, शाळेत गेल्यावर कसे करायचे, घरी आल्यावर कसे करायचे.
फायनली कटिंग झालेली आहे, हेअरस्टाईल पण शिकवून झाली आहे. तर चला आपण आता घराकडे जाऊयात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आम्हाला सपोर्ट करा. तुम्ही जास्तीत जास्त लाईक्स केले तर आम्हाला पण खूप मजा येते व्हिडिओ बनवायला. तर चला भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. तर मित्रांनो, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं होतं पूर्वा दीदीचे केस कसे मोठे होते. तर असं काहीशी कटिंग झालेली आहे दीदीची. आणि दीदीची कटिंग करत असताना प्रतीकला शाळेत घ्यायला गेलो, त्याची पण कटिंग किती छान झाली बघा. ओके, आता दोन्ही मुलं मस्तपैकी सुंदर सुंदर झालेले आहेत, आधीही सुंदरच होते. तर चला बाय करा.
बाय.